ओम नमः शिवाय.
शंभो शंकर. ओम नमः शिवाय. शंभो शंकर. हर हर.
चला दादा, बाहेर चला, गर्दी नको. परमेश्वर शंकर भगवान भोलेनाथ, नागोबाची भक्ती परमेश्वराची भक्ती, शंकराची भक्ती. भगवान भोलेनाथ घ्या नागोबाचे दर्शन घ्या ताई. दादा नागोबाला दान घ्या दादा, नागोबाचा आशीर्वाद लागेल तुम्हाला. दादा या श्रावणातला सोमवार आहे दादा, दर्शन घ्या, नागोबाचे दर्शन घ्या. या ताई. परमेश्वर शंकर भगवान भोलेनाथ, नागोबाची भक्ती परमेश्वराची भक्ती. या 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 नागोबाचे दर्शन घ्या.
बाबा, आम्हाला नागोबा दाखवा.
बाबा, नागोबा दाखवा, नागोबा दाखवा आम्हाला.
हा नागोबा भला, नागोबा झोपलाय आता.
बापू, नागोबा कधी झोपत?
झोपतो.
ते काय असू द्या, आशीर्वाद आहे तुम्हाला. जा पैसे घेऊन या पुढच्या वेळेला. या ताई नागोबाचे दर्शन घ्या. दादा नागोबाचे दर्शन घ्या. श्रावणातला सोमवार आहे. नागोबाची भक्ती परमेश्वराची भक्ती, शंकराची भक्ती. दादा नागोबाचे दर्शन घ्या.
बघायचं ना,
नागोबाचे दर्शन घ्या ताई. परमेश्वर शंकर दान करा, सदा सुखी राहा. भक्ती
बघायचं आहे बाबा, दाखवा ना नाग.
या नागोबा. हा नाग बाळा, आता झोपायची वेळ आहे, मी नंतर या. आता झोप, पैसे द्या नागोबाला, दर्शन घ्या आणि निघा. चला. परमेश्वर शंकर भगवान.
तुम्हाला पाहिजे तर थोडे पैसे देतो अजून, पण झोपलेला तरी दाखवा हो.
असू द्या ना, कशाला उठवताय त्याला, असू द्या, असू द्या हो दादा, नका खोलायला लावू, झोपू द्या, झोपू द्या ना.
तुम्हाला पाहिजे तर पैसे देतो जास्त.
पैसे पैसे द्या पैसे. परमेश्वर शंकर भगवान भोले
नको 500
द्या पैसे, दान करा नागोबाला, दान करा पैसे.
दाखवा.
परमेश्वर शंकर भगवान. दादा दाखवतो मी, थोडा लांब राहा, झालाय अंगावर येईल.
अंगावर येत धराल ना तुम्ही?
हा, परमेश्वर शंकर भगवान भोलेनाथ, नागोबाची भक्ती परमेश्वराची भक्ती शंकराची भक्ती. परमेश्वर शंकर भगवान घ्या, दर्शन घ्या. भगवान भोलेनाथ, नागोबाची भक्ती परमेश्वराची भक्ती शंकर. लांबूनच दर्शन घ्या आता. खूप झाल साहेब.
अरे पण तो नाग फणा नाही काढत. उठवा त्याला, फणा काढायला.
हो तो ताईसाहेबांना लाजता येतो. परमेश्वर शंकर भगवान भोलेनाथ.
तू काय लागते, तो लागते तुला.
घ्या, उठलाय तो, बस तुम्ही दर्शन घ्या आणि चला, चला पुढे चला.
उठवा त्याला. तुम्ही या नागोबाला खायला काय देता?
नागोबाला खायला, नागोबा मला खायला देतो, मी नागोबाला काहीच नाही देत.
मग काय त्याला उपाशीच ठेवता का?
नाही दर्शन घ्या, नाही देतो खायला त्याला, आम्ही देतो, तुम्ही दर्शन घ्या आणि पुढे चला.
मी मी पैसे देतो तुम्हाला अजून. तो नागोबा आपल्याला घ्यायचा.
हा
हो हो.
हो तुम्हाला पैसे देतो ना, 1000 रुपये घ्या.
नाही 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 नाही, माझं अख्खं नाही, अख्खं कुटुंब त्याच्यावर चालतं माझं.
असू द्या, असू दे घ्या.
तुम्ही दर्शन घ्या आणि पुढे चला.
अजून अजून 500, अजून पैसे, अजून पैसे देतो.
नाही नाही पैसे ठेवा नाही, तो नागोबा नाही मेला. थांबा हो, थांबा थांबा थांबा, पैसे थांबा दादा, थांबा थांबा थांबा.
नागोबा, अरे पैसे घेतलेस नागोबा तर. अरे अरे खोटा साप आहे चाले, ह्यो असला पांचट घेऊन लोकांना येडा बनवतस आणि तो पण रबराचा. थांब तुझ्या मारी
परमेश्वर शंकर भगवान भोलेनाथ नागोबा.
पलाला साला पलवलं का नाही? खोटी कामा करते सारा, रबराचा पानसट घेऊन लोकांना गंडवते.
तुम्ही एक काम करा, त्याचा ना कायमचा बंदोबस्त करा.
म्हणजे काय
नाहीतर एक काम करताय का, डिरेक्ट पोलिसांकडेच देऊन टाका.
पोलिसात देऊन थोडी तो सुधारणार आहे. आज नाही तर उद्या परत तो इथे येणारच आहे किंवा दुसऱ्या मंदिरात जाऊन दुकान मांडेल. त्याचा बंदोबस्त माझ्या डोक्यात एक चांगला प्लॅन आहे.
हा
चल पकडूया त्याला परत.
चला.
यांची तर आईला सगळी धंद्याची वाट लावली. आईला गरीबाला नीट धंदा करून देत नाही. आईला काय झालं? पैसे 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 भेटलं, पैसे पैसे.
नागोबा दाखवा आम्हाला.
नागोबा काय रे, चाल चाल इकडं. एक तर धंदा नाही सकाळपासून आलं, चाल. तो एक कोण आला, वाट लावली सगळी.
साहेब,
इथं बसलास काय पैसे मोजत?
साहेब, काय झालं साहेब?
पोलिसात देऊन टाका याला.
हो नका हो ताई, नाही नाही, नका नका हो ताई.
आत्ताच्या आता पोलिसात. मी फोनच करते थांबा.
साहेब, साहेब सोडा, झाली साहेब, सोडा ना.
काय सोडा, कशासाठी करतोस हे?
कशासाठी कशासाठी करतो? काय करायला पाहिजे मग सांगा ना. आम्ही गरिबांनी हा मुलांचं शिक्षण, बहिणीचं लग्न, कुटुंबाची पूर्ण जबाबदारी कशी निभावणार? आम्ही एक वेळ नाही शिकलो तर नाही शिकलो, निदान मुलांना तरी शिकू द्या ना माझ्या. आणि त्याच्यात परत तुम्ही आमचा धंदा चौपट करता, आम्हाला उठवला तिथून. कसं कसं कुटुंब पोसायचं आम्ही सांगा?
अरे पण देवाच्या नावाने फसवून तुझी मुलं किती शिकणार रे? तुझे हात पाय चांगले आहेत, धडधाकट आहे, तू काम करू शकतोस ना.
काय करू सांगा?
बिझनेस कर. किती लागतो रे भांडवल बिझनेसला? मी पण एक बिझनेसमॅन आहे, मी पण शून्यातनं सुरुवात केली.
बिझनेससाठी लागणारं भांडवल कुठून आणू साहेब?
मी देतो तुला. तुला आज मी थोडी मदत करतो, त्या पैशात ना तू तुझं काहीतरी चालू कर. आणि हो, परत मला भीक मागताना इथं कुठे दिसू नको, नाहीतर तुला चांगला मारेल.
मी तुम्हाला वचन देतो की अशी वेळच येऊ देणार नाही. खरंच मी काहीतरी उद्योगधंदा करेन, मुलांना मोठं करेन.
आणि हे सगळं काढून फेकून दे आता.
असं कोण नाही बोलला मला साहेब. खरंच उपकार होतील जर तुम्ही मला मदत केली तर खूप उपकार होतील
आणि हे घे, हे घे,
साहेब. खूप उपकार झाले तो साहेब.
हे घे आणि काहीतरी चालू कर. परत दिसू नको मला असं भीक मागेगिरी करताना, शोभत नाही तुला.
ठीक आहे साहेब.
चल निघतो मी, सगळं उचल आणि निघ.
साहेब,
पाया पडू नको, तुझं तू काम कर आणि मला मोठा होऊन दाखव.
देवा महादेवा, खऱ्या अर्थानं तू आज मला पावलास. तुझ्या रूपात तो माणूस मला येऊन चांगली दिशा देऊन गेला. खरंच देवा, आजपर्यंत लोकांना मी फसवत होतो तुझ्या नावाने, पण आज त्या माणसाने माझे डोले उघडले. फक्त देवा मला यश दे.
आणि
तो माणूस परत मला कधी भेटेल त्याच्यासमोर छाती ठोकपणे मी उभा राहिला पाहिजे आणि त्याच्या उपकाराची परतफेड होईल असं मला काहीतरी बनव देवा. देवा, खूप उपकार झाले तुझे माझ्यावर. साहेब, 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 कुठे होता साहेब तुम्ही? नाही, खरंच नाही ओळखलात?
अरे नाही बाबा, कोण तू?
बघा, काही वर्षापूर्वी या मंदिरामध्ये एक सापवाला बाबा बसायचा, आठवतं?
अरे तो सापवाला, अरे त्याला मी मदत केली होती, त्याला चांगल्या मार्गाला लावायची माझी, तर आज भोंदू होता तो. त्याला सांगितलं बाबा कुठेतरी चांगला बिझनेस कर, हे कर, कसला सुधारतोय, जाऊन बसला असेल कुठल्या तरी मंदिरात, इथं नाही बसत तो आता.
नाही, गैरसमज आहे तुमचा. त्याची आता परिस्थिती खूप सुधारलेली आहे, ती पण तुमच्या कृपेमुळे. तो आता खूप मोठा माणूस झालाय.
काय बोलतो?
त्याचे मुंबईला 3-3 हॉटेल आहेत.
मग कुठे भेटेल तो मला?
काय गरज आहे त्याला भेटायची? हा काय तुमच्या समोर उभा आहे, सापवाला बाबा तुम्हीच आहे.
अरे बरं वाटलं.
नाही सर, हे साहेब तुमची कृपा आहे सर, नाहीतर माझी पात्रता नव्हती साहेब.
बर.
अहो, मी तुम्हाला प्रत्येक सोमवारी इथं बघायला यायचो. मला माहिती होतं की तुम्ही सोमवारी इथे याल म्हणून. आज तुमची भेट झाली, मला खूप बरं वाटतंय आज.
नाही नाही नाही, मला आनंद वाटला, मी केलेल्या मदतीचं चांगलं फळ मला बघायला भेटले आज.
बरोबर आहे, पण एक साहेब कृपा करा, हे तुमचे पैसे परत करतोय मी.
हे पैसे तुला परत घेण्यासाठी दिलेच नव्हते रे, मी तुला चांगल्या मार्गावर लागावं यासाठी तुला पैसे दिले होते आणि मी सार्थक झालो असं मला वाटतंय.
नाही साहेब, घ्या. हो बरोबर आहे साहेब, पण पैसेच परत करतोय, वेळ नाही परत करू शकत.
अरे राहू दे रे, जशी मी तुला मदत केली तशी तू कोणाला तरी गरजवंताला मदत कर आणि त्याला मोठं कर.
ठीक आहे साहेब, पण तुमच्या नावानेच करणार मी.
तुला काय वाटेल ते कर, पण आज मला खूप बरं वाटलं तुला मोठं झालेलं बघून.
साहेब फक्त एकदा पाया पडू का तुमच्या?
नाही रे, तुझी जागा इकडे.
असं द्या.